Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA line news channel. आजच्या ताज्या घडामोडी. नागापूर रुपाळा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा. उमरखेड शहराजवळील नागापूर रुपाळा येथे ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर उर्दू शाळा येथे ध्वजारोहण करण्यात आले. लगेचच जिल्हा परिषद शाळा येथील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत व संविधानाचे वाचन करण्यात आले व कुष्ठरोग निर्मूलन करण्यास शपथ घेण्यात आली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नागापूर रुपाळा येथील प्रथम नागरिक सरपंच सौ डुकलावती डुकरे मॅडम होत्या, तर उपसरपंच रहमत पठाण, सचिव मुंडेसाहेब, तलाठी माने मॅडम व इतर पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद शाळा नागापूर रुपाळा येथील मुख्याध्यापक रणवीर सर, केंद्रे सर, नगारे मॅडम व इतर शिक्षकवृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शालेय गणवेशात आपापले सांस्कृतिक कला दाखवली. या कार्यक्रमाला नागापूर रुपाळा येथील असंख्य जनसमुदाय या कार्यक्रमाला उपस्थित होते. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
त्यांचा सुद्धा मी या जागी आभार मानतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.